वीस हजार कोटी त्याला द्यायला आहे, पण सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काही मागितलं की हे नऊ लाख कोटी कर्जाचं ढोंग करतात आणि वरतून फुशारकी म्हणतात. पैशाचं सोंग करता येत नाही. यांनी अख्ख्या लाजा सोडल्यात, अख्ख्या. यांच्याकडे पाशवी बहुमत आहे म्हणून हे माजलेत आणि या माजलेल्या भाड्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. हा रविराज साबळे पाटील कायमस्वरूपी मंगेशदादाच्या पाठीमागे असणार, शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत शेतकरी सन्मानाने जगणार नाही, जोपर्यंत शेतकरी उभा राहणार नाही. शेतकऱ्यांशिवाय या देशाचं काहीच होऊ शकत नाही. ज्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात त्याची कृषी बी गायब झाली, प्रधान बी गायब झाला, पण बांडगुळ उरले जे सत्तेवरती बसलेत. यांच्या बुडाला अशी आग लागली पाहिजे, धनाधना जाळ लागला पाहिजे या शेतकऱ्यांचा, त्यावेळेस हे सुधारणार, नाही तर हे असेच माजलेलेच राहणार. यांना धडा शिकवावाच लागेल. भिकारचोट, झाकणझुल्या आणि नाजायज सरकारचा जाहीर निषेध. महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये काय झालं ते तुम्ही बघितलं. मी तर ग्राउंड लेवलवरती लोक बाहेर काढले, मदती दिल्या. शेतकऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर आज समजतंय की शेतकरी पुढच्या पाच वर्षात पण उभा राहू शकणार नाही जर या सरकारने आपल्याकडे लक्ष नाही दिलं. परंतु शेतकरी म्हटलं की एकजुटीचा प्रॉब्लेम येतो. आपल्या शेतकऱ्यांमध्ये एकजूट कधी झाली आठवतंय कधी? शेतकरी कधी एकजुटीने लढलाय कधी आठवतंय? या महाराष्ट्रामध्ये तर कधीच नाही. अरे ज्या शेतकऱ्याला जय जवान जय किसान या भारत देशामध्ये भारताला कृषी प्रधान देश म्हणतात, पण कृषीची कोणतीही मागणी आली की सगळ्यात आधी डावलली जाते, कारण की कायमस्वरूपी आपल्याला कायम अडाणी ठेवायचं यांना. मागचे सहा दिवस झाले दादा उपोषण करतायत. काल जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं ऐकलं असेल तुम्ही, ते शक्य नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी असतो? सामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेण्यासाठीच ना. ते रात्री नाकातून रक्त आलं, पण जिल्हाधिकारी साहेब म्हणतायत की ते शक्य नाहीये. काय मागितलं होतं? फोनवरनं बोलणंच ना. पण नाही, मगरूर मगरूर लोक आहेत, यांना फक्त सत्तेचा माज आलाय आणि हा माज आपल्याला उतरवावा लागेल, तेव्हा शेतकरी सुधरेल, नाही तर आपल्याकडे काही नाहीये. काही आपण शेती करतोय फक्त एवढंच. सत्तेमध्ये बसलेल्या बांडगुळांमुळे आज शेतकरी देशोधडीला लागला हे कोणाला समजना. मंगेश दादाला पाठबळ द्या. हा रविराज शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांसाठीच लढणार, कायमस्वरूपी मंगेश दादा सोबत राहणार. शेतकऱ्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तो आसूड उसूड उगारणार, त्याचा वळ यांना आयुष्यभर लक्षात राहणार, कारण की शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल, तरच हा देश प्रगती करू शकणार.
कधीपर्यंत कधीपर्यंत यांचं सहन करणार आहे तुम्ही? कधीपर्यंत यांनी केलेला अत्याचार, अन्याय सहन? अहो, प्रस्थापित म्हणजे काय माहितीये का? याच्या बापाकडे आमदारकी असते, याच्याकडे आमदारकी असते आणि परत हे म्हणतो भैया साहेबांना बी लॉन्च करतो, म्हणजे भैया साहेब साहेबांकडे बी आमदारकी येईल, मंत्रीपद येईल आणि बस याच्यामध्येच अख्खा महाराष्ट्र झिजला गेला. आजपर्यंत कधी बघितलंय शेतकऱ्याचा पुत्र आमदार झालेला, खासदार झालेला, मंत्री झालेला? कोणीच नाही. फक्त प्रस्थापित सत्तेमध्ये बसलेत आणि सामान्य जनतेचं रक्त पितायत आणि सगळ्यात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं होत आहे. शेतकरी म्हणून आज कोणीही शेतकऱ्याकडे शेतकरी संवेदनशील भावनेनं बघायला कोणीच तयार नाहीये. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल प्रश्न विचारला की राग येतो. एवढी दयनीय अवस्था या व्यवस्थेने शेतकऱ्याची करून टाकली आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही कायम तुम्हाला बघतो, मराठवाडाच नाही संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचे कार्यक्रम होतात किंवा तुम्ही शेताच्या बांधावरती जाता. ही गेल्या महिन्यातली जी पूर परिस्थिती होती मराठवाड्यात अतिशय बिकट परिस्थिती होती, त्या निमित्ताने तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी गेल्याचं आम्हाला समज आहे. त्या संदर्भाने काय सांगाल?
मी
मराठवाडा हा तसा दुष्काळी प्रदेश आहे, पण या वर्षी ज्या पावसाने हाहाकार माजवलेला आहे, शेतीच नाही, शेती मालच नाही तर अख्खी माती खरडून गेलेली आहे. सिंदफण्याच्या काठावरती जर का आपण पाहिलं तर अख्खी गावाची गावं उद्ध्वस्त झालेली आहे. त्या संदर्भाने काय सांगाल?
महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं संकट कोसळलं. मुळातच मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला पाणी काय असतं हेच माहित नाही. उन्हाळा तर लागला की हंडे घेऊन कुठेतरी पायपीट करून पिण्याच्या पाण्याची सोय करणारा दुष्काळी मराठवाडा अचानक वरुण राजा इथं रागवला असेल बहुतेक, कोसळला आणि तो एवढा कोपला की बस शेतकऱ्याची पिकं वाहून गेली, शेतकऱ्याची शेतीमधली माती वाहून गेली, शेतकऱ्याच्या दावणीला बांधलेली जनावरं वाहून गेली, माणसंच उरली फक्त.
निसर्ग कोपला
आणि ती माणसं पण आता या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये एक भयान शांतता पसरली आहे, कुठेच करमत नाहीये. भविष्यामध्ये तुम्ही बघा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील जर या सरकारने बघितलं नाही, लक्ष दिलं नाही. अहो, घराच्या घरं वाहून गेली. मी परिस्थिती बघितली आहे, मागच्या आठ दिवस झाले शेतकऱ्याच्या बांधावर फिरतोय, शेतातला चिखल तुडवतोय. परिस्थिती एवढी बिकट आहे, शेतकरी उभा राहणं शक्य नाहीये जर या सरकारने भरीव मदत केली नाही. अहो, किती मोठी शोकांतिका आहे. या महाराष्ट्रामध्ये सत्तर पंच्याहत्तर हजार कोटींचा महामार्ग बनवण्यासाठी हे वीस वीस हजार कोटी वर्ग करतात.
अगदी अगदी
रोज निलर निज निलाजऱ्यासारखे नऊ लाख कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्रावर हे सांगतात, वरनं सांगतात पैशाचं सोंग करता येत नाहीयेत. पण या बांडगुळांच्या अकाउंटवरती आणि यांच्या संपत्त्या विचार केला तर तुमचे डोळे असे वाचतील हो. तुम्ही आजपर्यंत पत्र्याच्या मातीच्या घरात राहिलात, यांचे महल आहेत पाच पाच दहा दहा मजली, त्याच्यामध्ये राहतात. यांच्या प्रॉपर्ट्यांचा विचार केला तर आपण विचारही करू शकत नाही, यापेक्षा जास्त यांच्याकडे पैसा आहे. तुम्हाला वाटतं इंग्रजांनी भारत लुटला, पण इंग्रजांपेक्षा जास्त भारत लुटला या बांडगुळ नेत्यांनी, या भ्रष्टाचारी नेत्यांनी, आणि याच्यामुळे आज भारत देश मागे आहे.
जास्त भारत
याच्यामुळे सामान्य माणसाला असं उपोषणाला बसावं लागतंय आणि उपोषणाला बसल्यानंतर पण यांचीच मगरुरी ऐकून घ्यावी लागते. त्यासाठी सामान्य शेतकऱ्यांनो रुमणं हातात घ्यायची वेळ आली आहे. आता जाती पाती सगळं सोडून द्या आणि एकदा शेतकरी म्हणून उभा राहा, शेतकरी म्हणून लढायचं शिका, तेव्हाच आपले हक्क भेटणार आहेत.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सध्याची व्यथा आणि सध्याची परिस्थिती ही आपल्या समोर आहे. शेतीची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतीच नाही तर शेतीची माती देखील खरडून गेली आहे. आगामी काळात दिवाळी आहे. जो सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, अख्ख्या जगाला
दादा, मी आजच्या आजच्या सांगतो, आज मी दिवसभर नाही, संध्याकाळी
अख्ख्या जगाला तेल पुरवतो, त्याच्या घरात येणाऱ्या दिवाळीत दिवा लागणार नाहीये, कारण शेतीच राहिली नाहीये.
काय असतं माहिती आहे, एखाद्या ठिकाणी येतोय म्हणजे दाखवण्यासाठी कदाचित तिथं तन मन धन सगळं द्यायला अर्पण करायला तयार आहे.
शेतातलं सोयाबीन वाहून गेलाय, सोयाबीनच नाही तर तेल कुठून निघणार?
आणि मी त्या माणसांमधला कधीच नाही गेलो दाखवण्यासाठी.
या सगळ्या गोष्टी आपण आणखी देखील बघणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबूयात, आणखी काही मंडळींसोबत चर्चा करूयात.
मी आता बी तहसील कार्यालयात तहसीलदार साहेबांना.
धन्यवाद.